ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी महाविद्यालयाचे स्नेहसंमेलन साजरे. राधानगरी महाविद्यालयाच्या ज्युनियर कॉलेज व राधानगरी विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने शंकरराव पाटील कौलवकर यांच्या स्मृतिदिन व वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न झाला.
यावेळी भारत देश स्वातंत्र्य झाल्यावर लॉर्ड मेकॉले यांनी नवीन शिक्षण पद्धती आणली. त्यांचा उद्देश होता आपला राज्यकारभार चालवण्यासाठी माणूस शरीराने भारतीय आणि डोक्याने ब्रिटिश असावा, अशी त्यांची शिक्षणाची रचना होती. असे विचार बत्तीस शिराळा विश्वासराव नाईक महाविद्यालयाचे इतिहास प्रमुख डॉक्टर तानाजी हवालदार यांनी व्यक्त केले. अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष शामराव भोई हे होते. महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनात अभंग, भावगीते, भक्तिगीते, मराठी हिंदी गीत अशा भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष मोहन नेवडे, सुशील पाटील कौलवकर, के डी पाटील, पर्यवेक्षिका संगीता पाटील, प्राध्यापक सुनील सावंत, ग्रंथपाल के एम कुंभार, प्राध्यापक ए एम कांबळे, प्राध्यापक संग्रामसिंह पाटील, प्राध्यापक वर्षा गुरव, प्राध्यापक पटेल व राधानगरी महाविद्यालय ज्युनियर कॉलेज विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत डॉक्टर नितीन जरंडीकर तर सूत्रसंचालन प्राध्यापक विश्वास पाटील यांनी केले. आभार डॉक्टर एकनाथ पाटील यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.